या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आता वाजलेत 12. आज चैतूचा बर्थडे आहे, 30 तारीख. हे बघा, मित्रांनी केक घेऊन आले चैतूसाठी.
फुल पैसा उडाएंगे.
हे बघा.
फुल पैसा उडाएंगे बँड, फुल पैसा है.
बस बस इथे.
घे, काप चल. ती दिसत नाही, वरती घे.
Start.
हा.
Start.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Chaitu, happy birthday to you. मित्रांनो, केक कटिंग झालेला आहे. आता 12 वाजले, आता झोपायची तयारी आहे. उद्या परत सेलिब्रेशनसाठी परत एकदा ब्लॉग बनवणार आहे.
भेटू उद्या.
भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, bye, good night.
Good night.
चला, आता नाईट आम्हाला वाटतं क्रिकेट खेळायला जायचं आहे. बघा, जर्सी आहे.
मॅच आहे आमची आता. मॅचला दुसरा आम्ही फायनलला गेलो आहे.
बाय.